पैशाची शिशी दिली की हे सगळे विकले जातात. पण यावेळेस आमचा समाज विकला जाणार नाही, कारण हमारो बंजारा समाज जको 8 दाड़ेम एक बार लोहान जर कंधारेन जर गो तो 800 रुपयार सळोई लावच मुंडी, लोई लावच 20-30 रुपयारो, आणि एक दारू शिशी लावच लाल पावशेरी 250-250 रुपयार, 1100 रुपया एके हाटेर दन खर्च करच। तो ये 1000 रुपया जर मतदान कर्या तो आपणे अतरा बेवकूफ कोई छे? कारण आपलो समाज स्वतःवास कतराई पिसा खर्चच, आपलो समाजेरो कधी भीक मांगतो मनक्या दिखायच काई तमने ना, कधी रोडे फरतो दिखायच काई? आणि आपण जर एक वेळेस, ये वेळेस मनोहररावजी धोंडे सरेन जर आपण आमदार किदे, तो आपणे तांडेमा लाईट वेजाय, पाणी वेजाय, 100% रोड वेजाय, तांडेमा सीसी रस्ता वेजाय, नाली वेजाय, सभा मंडप वेजाय, आपणे कुणसी वाती कमी पड्याळ छे। सर, मी या कंधार तालुक्यात सगळे कंधार तालुक्याला पॉम्पलेट लावण्यासाठी माझ्या अकॅडमीचं फिरलो मी. माझी सोनखेडला मिलिटरी कॅम्प आहे, तर मी बरेचसे वेळेस खाली गाडी लावायची आणि वाडीला पायी जायची. आणि पियाला सुद्धा पाणी नाही. अशी व्यवस्था करून या चार घराण्यांनी इथं ठेवलेली आहे. तर या वेळेस तुम्ही जर यांच्यापासून दूर राहिलात, सावधान राहिलात, तर तुम्ही 100% इंग्रजामधून जसं भारत स्वतंत्र होऊन जसा मुक्त झाला, तसं तुम्ही 100% यावर्षी मुक्त होणार आहात. आणि जर त्यांच्या कॉर्नर बैठकीला तुम्ही जर गेलात, तर तुम्हाला इंग्रजासारखं ढोशी मारू मारू 100 रुपये, 200 रुपये, 500 रुपये देतील आणि तुम्हाला 100% त्यांनी ढोशी मारून पुढे नेतील. तुम्ही जर हे करणार असाल, तर तुम्ही 100% या वर्षी इंग्रजाच्या तोंडात जसं भारत होता, तसं तुम्ही राहणार आहात. आणि जर तुम्हाला ते बघायचं नसेल, जर एखाद्या कमळाच्या पानाचं, कमळाचं फूल जसं असं मऊ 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 उगवतं दिसतंय, तसं जर या लोहा आणि कंधारला बघायचं असेल, तर तुम्हाला धोंडे सर शिवाय पर्याय नाही. मार गोरमाटी आमेलेणो आणि मार वंजारी समाज आमेलेणो उंदूर हमारी से वाते कळच। मारे विनंती छ, आपण अतरा निच्छ वातेम बोलच तो उंदूर कन पूछे कोणती, कारण तमारो तेर दलाल पूछ मेलेच उंदूर कन। कारण हा मंत्रालय लगस पूछ मेलेच आहो तर काही बोलच, लमाण्याचा आहे त्याला बाजूलाच राहू द्या।
पण प्रवीण पवार सर मराठ्याचा आहे, त्याला असं माहित राहते पवार म्हणजे मराठी असतात, असं नाही. प्रवीण पवार सरला मधी घ्या, राठोड चव्हाण आले की त्याला थोडं बाजूला बसवा, कारण ते लमाणी असते. आणि आमच्यामध्ये काही थोडेसे खेकड्यासारखे पाय असणारे कार्यकर्ते असतात, ते आमच्या समाजाला पार पाठीमागं नेलेत आणि झिरोच्या स्थितीवर आणून ठेवलेत, विकले गेले. कारण आमच्या बंजारा समाजामध्ये सुद्धा कालच्या वेळेस आमच्या माळाकोळीमध्ये महादेव मंदिराची शपथ घेऊन सांगितले की आमचा बंजारा समाज कोणासमोर झुकणार नाही. आणि त्याच्या पाठोपाठ आम्ही सुद्धा सांगलो की बंजारा समाज सुद्धा झुकणार नाही. दोन जे असे लंगडे व्यक्ती होते माळाकोळीमध्ये बंजारा समाजामध्ये, ते प्रसिद्ध आहेत लोह्या कंधारमध्ये. त्या लोकांनी सांगितलं काल, कारण दोन तीन माणसं होते, फाशी घेऊ लागले एका व्यक्तीसाठी, कारण धोंडे सरला सपोर्ट द्यायचं नाही, तुम्ही जर सपोर्ट दिलं तर फाशी देतो. कारण आमचा बंजारा समाज असं म्हणला, जर त्यांनी जर दुसऱ्या लोकाला जर सपोर्ट करत असेल तर आम्ही त्या चौघांना पहिले फाशी देतो आणि धोंडे सरला 20 तारखेला निवडून आणतो. तसंच यावेळेस बंजारा समाज आणि वंजारा समाज सर 100% तुमच्या पाठीशी आहे, घाबरायची कुठलीच गरज नाही. कारण येणाऱ्या 20 तारखेला तुम्हाला आम्ही येणाऱ्या आमच्या घरामध्ये चलणाऱ्या चुलीवर असेल किंवा आमच्या गॅस शेगडीवर असेल, येणाऱ्या कुकरमध्ये जसं भात आणि डाळ एकदा शिजती, तशी त्या चार चौकोन लोकांना एकदा शिजून आम्ही शिट्टी वाजवणार मनोहर धोंडे सरांचीच कुकरमध्ये. एवढं बोलतो आणि इथं थांबतो. जय सेवालाल, जय भीम, जय भगवान बाबा, जय शिवा.
धन्यवाद पवार सर।